नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, दागिन्यांमध्ये अनेक प्रकार आपल्याला माहिती आहेत. तसेच सध्या आर्टिफिशियल ज्वेलरीमध्येही दागिन्यांप्रमाणेच मंगळसूत्रांमध्येही आता खूपच वेगवेगळे प्रकार आणि डिझाईन्स येत आहेत. महाराष्ट्रातही वेगवेगळ्या भागातील लोकांचे मंगळसूत्र व त्यांची डिझाईन्स ही वेगवेगळी आहे. मंगळसूत्र सौभाग्य अलंकारासोबतच सौंदर्य वाढवण्यासाठीही वापरला जातो. त्यामुळे नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्सचे मंगळसूत्र घालण्यास स्त्रिया प्राधान्य देत आहेत. त्यामुळे मी खास तुमच्यासाठी मंगळसूत्रांची नवीन व युनिक असे 30 प्रकारचे मंगळसूत्र डिझाईन्स या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी हे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारचे मंगळसूत्र तुमच्या सौंदर्यामध्येही भर घालेल, तसेच चार चौघींमध्ये तुम्ही उठून दिसाल व मॉडर्न लुक क्रिएट करू शकाल. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, इरावती मंगळसूत्र. इरावती मंगळसूत्रांमध्ये अशा प्रकारचे कलरफुल बीड्स बघायला मिळतात. या कलरफुल बीड्समुळे यामध्ये मोत्यांचेही कॉम्बिनेशन आहे. तसेच हे पारंपरिकता व आधुनिकता याचं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही हे पैठणी साडीवर किंवा काठपदर साडीवर घालू शकता. नंबर 2, मुहूर्तमणी मंगळसूत्र. लग्नांमध्ये नवरी मुली मुहूर्तमणी मंगळसूत्र वापरताना दिसत आहेत. हे मंगळसूत्र मुहूर्तमणी घेऊन काळ्या सरींमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार घडवून घेऊ शकता. नंबर 3, पेशवाई मंगळसूत्र. हे मंगळसूत्रांचा प्रकार एकदम Trending व युनिक आहे. तसेच कोल्हापुरी साजेसारखे हा वाटतो, पण हा तन्मणीसारखा दिसतो. असे पेशवाई मंगळसूत्र तुम्हाला पारंपरिक महाराष्ट्रीयन लुक मिळवून देतात. अशा प्रकारचे मोठ्या पेंडंटचे एकतरी पेशवाई मंगळसूत्र तुमच्याकडे असायलाच हवे. असे मंगळसूत्र घातल्यावर बाकीचे दागिने घालण्याची गरज भासत नाही. नंबर 4, कोल्हापुरी मंगळसूत्र. याचे विशेष म्हणजे हे कोल्हापुरी साजेसारखे पेंडेंट या मंगळसूत्राला असते. गळ्याभोवती प्लेन काळ्या मण्यांच्या सरीत हे मंगळसूत्र येते. यामध्ये 2 ते 6 अशा सरींमध्येही हे मंगळसूत्र बघायला मिळते. नंबर 5, मोहनमाळ मंगळसूत्र. हे मंगळसूत्र मोहनमाळेप्रमाणे दिसते आणि याला पारंपरिक आणि ट्रेंडी टच असल्याने हे खूपच आकर्षक आणि मॉडर्न लुक देते. यामध्ये 1 पदरी, 2 पदरी, 3 पदरी असे मंगळसूत्र डिझाईन्स येतात. नंबर 6, मोती मंगळसूत्र. मोत्यांमुळे कोणत्याही दागिन्याला शोभा येते. पांढऱ्या शुभ्र मोत्यांसोबत काळ्या मण्यांच्या सरी हे खूपच आकर्षक लुक देतात.
नंबर 7, कुंदन मंगळसूत्र. या मंगळसूत्राला कलरफुल कुंदन असल्याने हे खूपच स्टायलिश दिसते. ठसठशीत कुंदनमुळे हे खूपच उठून दिसते, तसेच तुमच्या सौंदर्यामध्येही भर घालते. नंबर 8, वाटी मनी मंगळसूत्र. हा एकदम जुना व पारंपरिक प्रकार आहे. हे प्रत्येकीकडे असतेच. तसेच यामध्ये अशा Trending डिझाईन्स खूपच बघायला मिळत आहेत. नंबर 9, तन्मणी मंगळसूत्र. असे तन्मणी मंगळसूत्र खूपच ट्रेंडमध्ये आहे. याचे पेंडेंट हे सेम तन्मणीप्रमाणेच असते. तसेच यामध्ये स्टोन्स व मोत्यांचं कॉम्बिनेशन असल्याने हे खूपच रॉयल व क्लासी लुक देते. नंबर 10, नवरंगी मंगळसूत्र. अशा प्रकारचे 9 रंगांचे मंगळसूत्रांमध्ये तुम्हाला पेंडेंट चेंज करता येते. तसेच सरींमध्ये तुम्ही काळ्या सरी किंवा चेन पॅटर्नमध्येही निवडू शकता. तसेच साडीवर किंवा पैठणी साडीवरही तुम्ही असे मंगळसूत्र घालू शकता. नंबर 11, धागा मंगळसूत्र. असे धागा पॅटर्नचे मंगळसूत्र खूपच ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये बीड्सऐवजी सिल्कचा ब्लॅक थ्रेड यूज केलेला आहे. तसेच यामध्ये मल्टिपल पेंडेंट नेकलेस पॅटर्नमध्ये येतात. तसेच हे तुम्ही चोकरप्रमाणेही घालू शकता. यामध्ये मोठी pendant, Lakshmi pendant, matte pendant तसेच अशाच प्रकारचे फॅन्सी पेंडेंटही बघायला मिळतात. हे मंगळसूत्र सिल्क साडीवरही खूपच छान दिसते. नंबर 12, जवमनी मंगळसूत्र. हे मंगळसूत्र जवमण्यांमध्ये बनवलेले असते. तसेच यामध्ये जवमणी हे नक्षीदार डिझाईन्स आणि मोठ्या आकाराचे असतात, त्यामुळे ते खूपच खुलून दिसतात. या पेंडंटमध्ये खूपच व्हेरायटीज येत आहेत. नंबर 13, कपल नेम मंगळसूत्र. असे कपल नेम मंगळसूत्र खूपच ट्रेंडी लुक मिळते. तसेच चेन पॅटर्नमध्ये किंवा सरींमध्येही असे मंगळसूत्र तुम्हाला बघायला मिळते. तुम्ही तुमच्या नावानुसार हे कस्टमाइज करून घेऊ शकता. हे कुर्तीजवर, जीन्स टॉप्सवर किंवा साडीवरही खूपच छान दिसते. नंबर 14, श्रावणी मंगळसूत्र. हे मॅट पॉलिशमध्ये येते. तसेच यामध्ये सुंदर पेंडेंट्स येतात. यावर मॅचिंग कानातलेही आपल्याला बघायला मिळतात. नंबर 15, चंद्रकोर मंगळसूत्र. असे हाफमून मंगळसूत्रही खूपच ट्रेंडमध्ये आहे. काळ्या मण्यांच्या सरींमध्ये किंवा चेन पॅटर्नमध्ये असे मंगळसूत्र येते. नऊवारी साडीवर किंवा पैठणी साडीवरही अशा प्रकारचे डायमंडचे मंगळसूत्र खूपच छान दिसते. यामध्ये ऑक्सिडाइज ज्वेलरी, मोत्यांची ज्वेलरी अशा प्रकारच्या अनेक पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र बघायला मिळते. तसेच लॉंग किंवा शॉर्ट अशा दोन्ही पॅटर्नमध्ये हे चंद्रकोर मंगळसूत्र आपल्याला बघायला मिळते. नंबर 16, ड्रॉप मंगळसूत्र. ही मंगळसूत्र डिझाईन्स खूपच क्यूट व नाजूक आहे. हे ड्रॉप मंगळसूत्र नवरी मुलीही यूज करताना दिसत आहेत. यामध्ये अशा कलरफुल ड्रॉप स्टोन्समुळे हे खूपच स्टँडर्ड व स्टायलिश लुक देतात.
नंबर 17, गजरा मोती मंगळसूत्र. असे मंगळसूत्र चेन पॅटर्न किंवा काळ्या मण्यांच्या सरींमध्येही खूपच छान दिसतं. यामध्ये पिकॉक डिझाईन्स खूपच ट्रेंडमध्ये आहे. नंबर 18, खण मंगळसूत्र. हे मंगळसूत्र खण फॅब्रिक यूज करून तयार केलेले असते. यामध्ये खणाच्या अनेक डिझाईन्स येत आहेत. खण साडीवर किंवा पैठणी साडीवरही तुम्ही असे मंगळसूत्र घालू शकता. नंबर 19, तांदळी पोत मंगळसूत्र. तांदळाच्या आकाराचे हे मोती मंगळसूत्र खूपच छान दिसते. याला तांदळाच्या आकाराचे मोती डिझाईन्स केलेले असतात, त्यामुळे हे खूपच सुंदर व मनमोहक लुक देतात. नंबर 20, सप्तपदी मंगळसूत्र. अशा मंगळसूत्रांमध्ये खूपच ट्रेंडी आणि फॅन्सी डिझाईन्स येत आहेत. नंबर 21, चांदीचे मंगळसूत्र. अशा प्रकारचे चांदीचे मंगळसूत्र काळ्या मण्यांमध्ये येतात. यामध्ये शॉर्ट आणि लॉंग दोन्हीही डिझाईन्स येतात. अशा प्रकारचे चांदीचे मंगळसूत्र खूपच ट्रेंडी लुक देतात. चांदीचे हे मंगळसूत्र आपल्या आरोग्यालाही खूपच फायदेशीर मानले जाते. नंबर 22, बकुळी मंगळसूत्र. या मंगळसूत्रांच्या पेंडंटमध्ये बकुळीच्या फुलांप्रमाणे डिझाईन्स असते, त्यामुळे याला बकुळी मंगळसूत्र असे म्हणतात. असे डिझाईन्स खूपच ट्रेंडमध्ये आहेत. नंबर 23, पाच पदरी मंगळसूत्र. यामध्ये सरींमध्ये पाच पदर येतात, त्यामुळे याला पाच पदरी मंगळसूत्र असे म्हणतात. हे अशा प्रकारचे चेन पॅटर्नमध्येही येते. तसेच असे गळ्यालगत घातले जाणारे हे पाच पदरी काळीपोत मंगळसूत्रही खूपच छान दिसते. नंबर 24, सुई धागा मंगळसूत्र. असे सुई धागा मंगळसूत्र खूपच ट्रेंडी लुक देते. काळ्या मण्यांच्या सरीला ऑप्शन म्हणून तुम्ही हे मंगळसूत्र घालू शकता. नंबर 25, गुलाब सोन्याचे मंगळसूत्र. असे गुलाब सोन्याचे म्हणजेच रोज गोल्ड मंगळसूत्र खूपच फॅन्सी लुक देतात. यासोबतच डायमंड पेंडंटसुद्धा येते. नंबर 26, जोंधळे पोत मंगळसूत्र. यामध्ये जोंधळे मणी असल्याने याला पारंपरिक आणि ट्रेंडी असा दोन्ही लुक मिळतात. अशा प्रकारचे जोंधळे पोत मंगळसूत्र हे खूपच ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये जोंधळी मणी म्हणजे स्मॉल बीड्स असल्याने हे खूपच सुंदर दिसतात. नंबर 27, बोरमाळ मंगळसूत्र. हे मणी बोरमाळेप्रमाणे दिसतात, त्यामुळे याला बोरमाळ मंगळसूत्र असे म्हणतात. नंबर 28, पाच पट्टी मंगळसूत्र. अशा प्रकारच्या मंगळसूत्रांमध्ये पाच पेंडंट्स दिलेले असतात, त्यामुळे याला पाचपट्टी मंगळसूत्र असे म्हणतात. नंबर 29, मराठी डोरले. महाराष्ट्रांमध्ये अशा प्रकारचे मराठी डोरले खूपच fashion मध्ये आहे. तसेच हे एक महाराष्ट्रीयन परंपरेचा भाग आहे. अशा प्रकारचे मराठी डोरले यामध्येही अनेक नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स येत आहेत. नंबर 30, डायमंड मंगळसूत्र. अशा प्रकारचे डायमंडचे मंगळसूत्रही खूपच सुंदर लुक देते. तसेच डिझायनर साडीवर किंवा पार्टीवेअर साडीवर तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र हे नक्कीच घालू शकता. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी 30 प्रकारचे मंगळसूत्रांचे प्रकार दाखवले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण नवीन fashion, beauty and trending jewellery व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, keep smiling. Bye.